तर राज्य मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालं. हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण हे खातं मिळालंय आणि त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
खातेवाटप झालेलं आहे आणि आपल्यासोबत हसन मुश्रीफ साहेब आहेत. आपल्याला देखील वैद्यकीय शिक्षण मंत्री खातेवाटप झालेलं आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, अतिशय चांगलं काम झालं, कारण आपल्याला माहिती आहे की खातं मिळून मला तेरा महिने झालेले होते आणि अनेक आपले अपूर्ण प्रकल्प राहिलेले होते. म्हणून ही सगळी कामं व्हायला अतिशय चांगली मदत या खातं पुन्हा मिळाल्यामुळे होईल.
आपल्याला जरी हवं असलं तरी खातं मिळालं असेल तर आणखी अनेक नेते मंत्री आहेत की ज्यांना हवं असलेलं खातं मिळालेलं नाही किंवा सिनियर मंत्र्यांना कमी दर्जाचं खातं दिलेलं आहे. कसं बघताय?
कमी दर्जा आणि उंच दर्जा असं असत नाही, सगळी खाती समान असतात, ती जे राज्याच्या विकासासाठी असतात. म्हणून सगळेजण चांगलं काम या आपल्या क्षेत्रात करतील.
अनेक दिग्गजांना आपण बघितलं या ठिकाणी ज्यांना नवीन जे फळी तयार झाली त्यांना मोठी खाती किंवा हेवी वेट खाती दिली.
आता तो तो त्या त्या पक्षाचा प्रश्न आहे, ज्या पक्षाला ही खाती, आमचं हे युतीचं सरकार आहे, जे पक्षाला खाती आली त्यांच्या नेत्यांनी मंडळींनी त्यांच्याशी विचारपूस करूनच केले असतील, त्यामुळे त्यावर बोलण्यासारखं काय मला मी बोलणं उचित नाही.
खाते वाटप झालेलं आहे. पालकमंत्रीपदाचं नेमकं वाटप कधी होईल आणि आपल्याला काय अपेक्षित आहे?
तिने आमची नेते मंडळी बसून फॉर्म्युला ठरवतील, त्याप्रमाणे आम्ही काम करू.
कोल्हापूरचं पालकमंत्री होण्यास
आता तो फॉर्म्युला ठरल्यानंतरच होईल ना.
कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP maza, Kolhapur.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.